नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुढीपाडवा साजरा करण्या अगोदर तुमच्या घरात जर का हे छोटेसे बदल करण्याजोगते असेल तर अवश्य हे बदल करून घ्या. मंगळवार 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा असून या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्ष नवीन उत्साह आणि चैतन्य घेऊन येतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीला या संधीचा फायदा घेत वास्तूच्या मदतीने तुम्ही तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतात. जाणून घेऊया गुढीपाडवा साजरा करण्याआधी कोणत्या वास्तू बदल करावा किंवा कोणती वास्तू आपल्याला घरातनं बाहेर काढायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र शुक्ल प्रतिपदा गुढीपाडवा भारतातील इतर राज्यांमध्ये उगाडी, युगादी, नवरेह आणि चेटी चंड म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो. हिंदू नवीन वर्षाच्या उत्सवाशी संबंधित विविध रीती आहेत. गुढीपाडवा साजरा करण्याआधी घरात हे काही बदल केल्यास सुख, समृद्धी, धनप्राप्ती होईल. घरात सकारात्मक ऊर्जा संचारेल. 1. देवघराचे सुशोभीकरण. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य, पश्चिम, दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढविण्याकरिता देवाला ताजी फुले वाहावी. त्याआधी देवाची तुटलेली फ्रेम, खंडित मूर्ती, निर्माल्य वाहत्या पाण्यात वाहून द्या. देवघरात स्वस्तिक, कळस, ओमचे चिन्ह लावा. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही नवीन वस्त्र परिधान करा. तुटलेली घंटी काढून टाका आणि नवीन ठेवा. 2. घराचे सुशोभीकरण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी घराला रंगरंगोटी करा. ते शक्य नसल्यास घरातील तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घराबाहेर काढून टाका.
जर खोलीचे दरवाजे अपरिहार्य आवाज करत असतील तर ते बदला. ते आपल्या घरातील नकारात्मक शक्तींचे प्रतीक आहे. दरवाजावर स्वस्तिक, शुभ लाभचे चिन्ह लावा. तुळस खराब झाली असेल तर नवीन तुळस लावा आणि तिची काळजी घ्या. घरात तुटलेला फ्रेम, काचेच्या वस्तू, काचेच्या बरणी, बाटल्या किंवा इतर कोणतेही अडगळ सामान असेल तर ते गुढीपाडव्याच्या अगोदर घरातनं बाहेर काढा. 3. स्वयंपाकघराचे सुशोभीकरण. घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धणे अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना घालावे. याने घराची सुरक्षा वाढते. घरात दमट वातावरणामुळे काही कडधान्य, पीठ खराब झाले असल्यास किंवा त्यात कीड पडली असल्यास ते स्वच्छ करावे. स्वयंपाकघरातील अडचणीची वस्तू बाहेर टाकावी. फ्रीजची स्वच्छता ठेवावी. स्वयंपाकघर स्वच्छ राहिल्यास कुटुंबातील सर्व सदस्य निरोगी राहतील. 4. घर स्वच्छ करणे. सूर्योदय आणि सूर्यास्ताआधीच घरातील केर काढून घर स्वच्छ करा. या शुभ दिवशी तुमचे घर स्वच्छ राहिल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या स्वच्छतेसाठी जाड मिठाचा वापर तुम्ही करू शकतात. त्यासाठी जाड मीठ पाण्यात मिसळून त्यात थोडंसं गोमतीर पाणी टाकून या पाण्याने तुमच्या घरातील सर्व लादी पुसून घ्यावी. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही घराच्या बाहेर निघून जाते आणि गुढीपाडव्यापर्यंत आपल्या घरात सकारात्मक वातावरण तयार होईल. तर या गोष्टी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आधी आवर्जून करायच्या आहे आणि या ज्या वस्तू आहे या वस्तू तुमच्याही घरात असतील तर गुढीपाडव्याच्या अगोदर या नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत.